युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
माझ्यासमोर तुम्हाला जे आरोपी दिसतात, हे तीन आरोपी आहेत. त्यातला एक सिद्धार्थ सोनवणे, सुधीर सांगळे, सुदर्शन घुले असे तीन आरोपी आहेत ज्यांना आता त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि कोर्टासमोर यांना प्रोड्यूस केलं जाईल. आपण बघताय की ते हेच आरोपी आहेत ज्यांना आता
त्यांना आरोपींकडून फरार आरोपीबद्दलची काही माहिती घ्यायची. त्यानंतर यामध्ये जे काही पुरावे आढळून आलेले आहेत त्याच्याबद्दल बाकीचे आरोपी आहेत तर त्यांना एकमेकांच्या समोर बसवून त्यांना एकमेकांना प्रश्न विचारून त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करायचं.
आपला आपला प्रकरणात वेपन वगैरे कुठे अजून अ, दिसत नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये
वेपन त्या त्यांनी कुठलं वेपन नेमकं वापरलं याच्याबद्दल काही त्या पी सी आर यादीमध्ये नमूद केलेलं नाही. आणि जर ते वेपन वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा पी सी आर घेण्याचा काही अधिकार कोर्टात नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ती घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेला आहे तर ते हत्यारं कोणकोणती असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यारं आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक.
पण तपास अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होत आहेत लोकांना.
तो कोणाची कोणता आहे तो त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे त्यांनी मकोकाला संघटित गुन्हेगारी निष्पन्न होईल.
बरं, एक महत्वाचं आज म्हणजे जो बाहेर करा काय मुख्य उल्लेख आला, त्याचा कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला, शब्दाचं नाव आहे आका. अ, थोडं सांगाल का काय झालं म्हणजे?
तुम्ही वेगळ्या
नाही, आम्ही काय आका वगैरे असा काही आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे विष्णू चाटे यांना जवळपास वीस दिवस झालेत अटक करून. विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा मर्डर म्हणजे जो किडनॅपिंग एकशे चाळीसचा जो गुन्हा आहे बी एन एस एस नुसार, तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसे केलेलं नाही. त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट दिसतं.
पण तुम्ही आका हा शब्द तिथे वापरला अगदी म्हणजे सुनावणीच्या दरम्यान, तो कुणासाठी होता?
नाही, त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला तर सिंडिकेट त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला, त्याच्यामुळं तो कोण ह्यांचा लीडर कोण
हम्म.
एक केपीने आणखी एक म्हटलं की looks like criminals have enjoyed the crime.
ते ते आनंद ते ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करत होते.
त्यांची पार्श्वभूमी पाहता, हा नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले या सगळ्याबद्दल त्याचं सिरियसनेस घालून बसले गुन्हेगार.
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काही दिसतंय असं काही मला वाटत नाही.
एक हिंदी में बस बोल दीजिए क्या एक्झॅक्टली कोर्ट रूम
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.